मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना आता मिळणार प्रतिमहा 1500 रुपये, तर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मिळणार मोफत. अर्थमंत्री अजित पवार यांची अर्थसंकल्पनात घोषणा. महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्यातील महिलांना केंद्रस्थानी ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अर्थसंकल्पनात घोषणा केली. त्यांनी यावेळी त्यांच्या कारकिर्दीतील दहाव्यांदा अर्थसंकल्प जाहीर केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये दिले जातील. यासाठी सरकारकडून दरवर्षी 46,000 कोटी रुपये निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. या योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून करण्यात येणार आहे. याशिवाय महिलांना घर खरेदीसाठी मुद्रांक शुल्क योजना, नोकरदार महिलांना करात सूट, शक्ती योजना यासारख्या योजना राबविण्यात येणार आहेत, असेही यावेळी पवार म्हणाले. अर्थसंकल्प सादर करताना पवार यांनी सर्वसामान्यांना दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचीही घोषणा केली. या योजनेनुसार महिलांना वर्षाला तीन सिलेंडर गॅस मोफत देण्यात येणार आहेत. या योजनेचा फायदा 52 लाख कुटुंबांना होणार असल्याचेही पवार यांनी सांगितले. Live Maharashtra 9, Mumbai.